मस्त अशी कडाक्याची थंडी चालू आहे आणि थंडीमध्ये झणझणीत तरीभात चमचमीत असा शेवग्याच्या शेंगाची आमटी जर दुपारच्या जेवणामध्ये असेल ना तर अगदी तुम्ही एक भाकरी म्हणताना दोन भाकरीसुद्धा चुरून चुरून खाल ही मी मात्र खात्री देईल. इतकी छान लागते आणि शेवगा ना आपल्या शरीरासाठी आरोग्यासाठी खूप फायदेशीर आणि आयुर्वेदिक औषधी आहे. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी शेवग्याची भाजी नक्कीच करून खाल्ली पाहिजे. तर चला पटकन आपण शेवग्याची आमटी कशी बनवायची ही रेसिपी बघूया. भरपूर असा शेवगा घेतलेला आहे, जवळजवळ अर्धा किलो इतका मी शेवगा घेतलेला आहे. शेवग्याच्या अशा फोडी करून आपल्याला मीठ घालून पाण्यामध्ये साईडला ठेवून दिलेले. मसाला बघूया. धने घेतले, जिरे घेतलेले, बडीशेप घेतलेले आणि एक चमचा पांढरे तीळ घेतलेले, आलं लसूण, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता घेतलेला, खोबरं, कांदा, टोमॅटो कट आणि कोथिंबीर घेतलेली. मसाला जर तुम्ही योग्य पद्धतीने बनवला ना तर आमटी ना आहा मस्त अशी अगदी चिकन मटणाचा जसा रस्सा असतो ना अगदी तशी शेवग्याची आमटी किंवा हा रस्सा बनून तयार होतो. मसाला सगळ्यात पहिला आपल्याला चांगला भाजून घ्यायचा. मसाला कच्चा अजिबात ठेवायचा नाही बरं का. मसाला भाजताना मात्र तो व्यवस्थित भाजला गेला पाहिजे याची काळजी घ्यायची. आपल्या आमटीची किंवा रश्श्याची जी चव असते ना ती आपल्या मसाला आपण कसा भाजतोय त्यावरती सुद्धा अवलंबून असते बरं का. त्यानंतर ना आपण मसाला कोरडा मसाला ना कोरडा भाजून घेतलेला, तेलाचा वापर नाही केलेला. पण कांदा टोमॅटो ना भाजताना मात्र आपण इथे तेलाचा आणि थोडासा मिठाचा वापर करून हा मसाला आपल्याला चांगला भाजून घ्यायचा. मसाला चांगला भाजला ना की कांदा आणि टोमॅटोची साईज आहे ना बारीक होते आणि हा मसाला आपल्याला कमी वाटतो, म्हणजे चांगला जर भाजून घेतला ना तर. मसाला भाजून घेतलेला आहे. त्यानंतर ना मसाला आपल्याला थंड करून घ्यायचा. थंड म्हणजेच गार करून घ्यायचा. गार झाला ना की मसाला आपल्याला वाटून घ्यायचा. सगळ्यात पहिला कोरडा मसाला वाटून घ्यायचा. मी नेहमी नेहमी जेव्हाही कोणत्या रेसिपी मी दाखवत असते ना त्यामध्ये मसाला बनवताना मी तुम्हाला हेच सांगत असते की कोरडा मसाला हा कोरडाच वाटून घ्या, पाणी वगैरे काही घालू नका. चांगला वाटला जातो आणि सगळे धने जिरे जे कोरडे खडे मसाले असतात ना ते सुद्धा एकजीव व्यवस्थित वाटले जातात. त्यानंतर ना ओला मसाला घालायचा, थोडंसं पाणी घालायचं आणि एकदम बारीक असा हा मसाला वाटून घ्यायचा. लक्षात ठेवा, आपण मसाला सरबट वाटू नका, नाहीतर पाणी एकीकडे आणि मसाला एकीकडे असं होतं, त्यामुळे मसाला बारीक वाटायचा. मसाला वाटून झाला, कढईमध्ये एक मोठी पळीभर तेल घातलेले, जिरी मोहरी घातलेले, एक बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता घालून कांदा तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा. करपून द्यायचा नाही आहे कांदा, काळाही करायचा नाही, पण तेलामध्ये चांगला शिजवून घ्यायचा. आता मसाले घालताना सगळ्यात पहिला हळद, हिंग घालायचं, धने पावडर घालायची, जिरी पूड घालायची, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला मात्र आवर्जून यामध्ये घाला. आणि जर तुम्ही काही खास असा घरगुती मसाला केला असेल ना तर तो मसाला यामध्ये तुम्ही वापरू शकता. नंतर ना आपल्याला केलेलं वाटण घालायचं. एक चमचा मीठ आपल्याला मसाला परततानाच घालायचं, म्हणजे मसाल्यामध्ये मीठ चांगलं मुरलं जातं. व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि 7-8 मिनटं गॅस बारीक करून आपल्याला तेल सुटेपर्यंत मसाला चांगला परतून घ्यायचा. एकदा जर तेल सुटेपर्यंत मसाला परतून घेतला ना तर मसाल्याचा कलर जो आहे ना तो बदलला जातो, म्हणजे लालसर असा कलर येतो, त्याचं टेक्स्चरसुद्धा बदललं जातं, तेल त्यामध्ये दिसायला आपल्याला लागतं. शेवगा घालून घ्यायचा. शेवगा घातला व्यवस्थित आपल्याला मसाल्यामध्ये शेवगा हलवून घ्यायचा. आता आपल्याला यामध्ये ना पाणी घालायचे. पाणी घालताना काय करायचे तुम्हाला, पाणी मात्र यामध्ये कोमट घाला, गार पाणी तुम्ही घालू नका. कोमट पाणी इथे मी घालून घेतलेले आहे. नंतर ना आपल्याला शेवगा चांगला हलवून घ्यायचा. तुम्हाला कोथिंबीर यामध्ये घालायची असेल तर कोथिंबीर तुम्ही बारीक चिरून आत्ता घालू शकता किंवा नंतर न घालू शकता. झाकण ठेवायचं आणि 10-15 मिनटं आपल्याला रस्सा असाच उकळता ठेवायचा, म्हणजे शेवग्याच्या शेंगा शिजेपर्यंत आपल्याला रस्सा उकळता ठेवायचा. बघू शकता 15 मिनिटानंतर ना रस्स्याला कलर तरी खूप मस्त आलेले. थोडंसं 2-3 शेंगा मी मटारच्या सोलून यामध्ये घातलेल्या आहे, म्हणजे छान दिसायलाही खूप छान आणि खाताना मटारसुद्धा त्यामध्ये आला की खूप छान लागतो. तर अशा पद्धतीने आपण इथे दुपारच्या जेवणासाठी झणझणीत अशी आपण शेवग्याच्या शेंगाची आमटी किंवा रस्सा तुम्ही काहीही म्हणू शकता बनवून घेतलेला. आवडला तर लाईक, शेअर.